जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती भारत देशात नव्हे तर जगभरात साजरी होते. तशी जयंती आमच्या बदलापूरमध्ये सुद्धा झेंडा चौकात साजरी होते. मी सुधीर जाधव, माझ्या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज जयंती निमित्त आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आरोग्य शिबिर रायगड हॉस्पिटल तर्फे आम्ही आयोजित रक्तदान शिबिर केलेलं आहे. आणि आमची एक बौद्धजन पंचायत समिती संघटना आहे, शाखा क्रमांक सातशे तेवीस, ही बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करत असते. त्यांच्या अंतर्गत आम्ही आरोग्य शिबिर लावलेलं आहे. या आरोग्य शिबिर सकाळी सात वाजल्यापासून आता दुपार दोन तीन वाजेपर्यंत चालू असणार आहे. तर मी सुद्धा रक्तदान करणार आहे. तर आता आपण पुढे तुम्हाला रक्तदान करणाऱ्यांची व्हिडिओ दाखवत आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा. जय भीम. जय भीम. माझ्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मी सुधीर जाधव आहे आणि आज आपल्यासोबत अशी एक व्यक्ती आहे. त्या व्यक्तीने बदलापूरमध्ये सर्वप्रथम बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी बौद्धजन पंचायत समिती शाखा शाखा क्रमांक सातशे सातशे सात यांच्या स्थापना केली आणि त्यांनी खूपच चांगल्या प्रकारे बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करतायत. ते माजी अध्यक्ष आपले दशरथ जाधव यांची आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊया. साहेब, मला सांगा, तुम्ही सर्वात प्रथम ज्या शाखा बदलापूरला स्थापन केली तर तुमचा अनुभव सांगा आम्हाला.
बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे सात ही ज्या वेळेला आम्ही स्थापना केली दोन हजार दोन साली, त्यावेळेला आम्ही सुरुवातीलाच जे काही ठराविक लोक होतो तेच ते जे कुटुंबिक सर्वांनी कुटुंब मिळून आम्ही ते एक सभासद होऊन बौद्धजन पंचायत समिती शाखा स्थापना केली. आणि त्याच्यानंतर जे काही कार्यक्रम जे आपण घेतो आजपर्यंत सामाजिक, धार्मिक ज्या ज्या कार्मिक त्या स्वरूपात आम्ही आजपर्यंत करत आहोत. मी जवळजवळ पंधरा वर्ष त्या संघटनेचं काम केलं. संघटनेच्या अनेक कामामध्ये सर्वांनी साथ दिली. आजी माजी पदाधिकारी सर्वच आमच्या बरोबर आणि आजही आम्ही सर्वांनी मिळून एकत्रितरित्या कसं काय कार्यक्रम होतील त्या स्वरूपात आम्ही सामाजिक असो की आज जसं आम्ही रक्तदान शिबिर लावलेले आहे असे अनेक उपक्रम आपण ह्या शाखा क्रमांक सातशे सातच्या वतीने राबवत आलो आहोत. यापुढे सुद्धा जे जे काही कोण कार्यक्रम असतील ते सुद्धा ते कार्यक्रम हे चालूच राहणार. कार्यक्रम बदलले म्हणून काही कार्यक्रम कुठे थांबत नाही, उलट त्याच्यामध्ये भरणा होत जाईल, अधिक कार्यक्रमामध्ये वाढ होण्यात येईल. आणि अशा स्वरूपाचं आजपर्यंत आम्ही हे कार्यक्रम करत आलो आहोत आणि पुढे सुद्धा कार्यक्रम असे होत राहतील. जय भीम, जय बुद्ध.
धन्यवाद अध्यक्ष साहेब. जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या शाखेचे संलग्न महिला मंडळ सुजाता महिला मंडळाचे अध्यक्ष शर्मिला ताई बेटकर यांचं माझ्या युट्यूब चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत आहे. ताई, तुम्ही जरा आपल्या माझ्या युट्यूबवरती युट्यूब चॅनलवरती आज बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी होत आहे आणि त्याचबरोबर आरोग्य शिबिर सुद्धा राबवलेलं आहे, तर तुम्ही महिला मंडळ म्हणून आपल्या आरोग्याला किती महत्व देता आणि धम्माचा प्रचार प्रसार किती चांगल्या प्रकारे करता, जरा मला सांगितलं तर बरं होईल.
जय भीम. माझं नाव शर्मिला शरद बेटकर. आज आपण सातशे सात संलग्न सुजाता महिला मंडळ यांच्या आधिपत्याखाली आम्ही आज एकशे चौतीसवी भीम जयंती आयोजित केलेली आहे. सतत तेरा आणि चौदा हे दोन दिवस आमची जयंती चालणार आहे. आणि खास खरं म्हटलं तर एक ज्येष्ठ जे आमचे दशरथजी जाधव आणि सर्व आमचे कार्यकारिणी मंडळी यांच्या आधिपत्याखाली आम्ही काम करत जवळजवळ आता पंचवीस वर्ष होत आलेले आहेत. आणि आमची दोन हजार अकराला महिला मंडळ आम्ही जे स्थापन केलं सुजाता महिला मंडळ, त्या सुजाता महिला मंडळाचे स्थापन करण्यात आतापर्यंत जवळजवळ पंधरा वर्ष झाली. त्या पंधरा वर्षामध्ये आम्ही प्रत्येक कार्यक्रम राबवतो. रक्तदान शिबिर म्हणा, वर्षावास म्हणा, रमाईची जयंती म्हणा, सावित्रीमाईची जयंती म्हणा किंवा जिजाऊची जयंती म्हणा, या सर्व महिला माझ्या ज्या कार्यकारिणी मंडळी आहेत त्या हेरेहेरीने भाग घेऊन स्वतःचा धम्माला एक वेळ देऊन समाजाचं काम करत आहोत आम्ही. आणि हे काम करत असताना आम्ही प्रत्येक जणी घरचा म्हणजे कुटुंब सांभाळून, कुटुंबाची जबाबदारी सांभाळून आम्ही या धम्माला, धम्माचा रथ पुढे नेण्याचं काम करतो. आणि प्रत्येक महिले जागृत आहे आणि त्या महिलांच्या वतीनं आम्ही कार्यक्रम राबवत असतो. खरंच आमच्या सातशे सात सुजाता महिला मंडळ ह्यांच्या परिश्रमाने ही जयंती आम्ही आयोजित केलेली आहे. की जवळजवळ आज तेरा तारखेपासून जी सुरुवात ती उद्या चौदा तारखेच्या संध्याकाळी दहा वाजेपर्यंत ती चालू राहणार आहे आणि ती एक चांगल्या प्रकारे आम्ही पार पाडू आणि याही पुढे आमचा हा भीमरथ हा पुढे आम्ही नेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मला वाटतं शाखा क्रमांक सातशे सात सुजाता महिला मंडळ यांच्या वतीनं मी सर्व भीमसैनिकांना आणि सर्व समाज बांधवांना एकशे चौतीसव्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देते. इथेच थांबते. जय भीम, जय बुद्ध.